बिदाल येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात गुरुपौर्णिमा झाली उत्साहात संपन्न. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, दिंडोरी प्रणित शाखा, बिदाल येथे गुरुपौर्णिमेचा सोहळा अतिशय उत्साहात पार पडला. सकाळी ठीक 8 वाजता भूपाळी आरती, त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर महाअभिषेक करण्यात आला. महाअभिषेकानंतर गुरुपद देण्याचा कार्यक्रम चालू झाला. त्यानंतर ठीक 10:30 वाजता महानैवेद्य आरती झाली. आरतीनंतर महाराजांचे जीवनचरित्र याचे आव्हानयुक्त वाचन घेण्यात आले. दिवसभर गुरुपद देण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर 5:30 वाजता औदुंबर प्रदक्षिणा घेण्यात आली व त्यानंतर 6 वाजता महानैवेद्यार्तीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या गुरुपद सोहळ्याचा हजारो भाविक भक्तांनी लाभ घेतला. बिदाल पंचक्रोशीतील दहिवडी, गोंदवले, पिंगळी, मार्डी, पळशी, रानंद, सांगली, नातेपुते येथील भाविकांनी हजेरी लावली. या कार्यक्रमाचे नियोजन शुभांगी परतडे, सरस्वती तपकिरे, चतुराज जगदाळे, शोभा बोराटे, संजीवनी पिसाळ, वैशाली जगदाळे, अश्विनी जगदाळे, लता जगदाळे, शोभा जगदाळे, विद्या जगदाळे आदी महिलांनी कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल. अशा ताज्या बातम्या पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.